तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या धनराज ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपला ब्लॉग असा असणार आहे की शेतीमध्ये जे आपण दररोज काम करतो आहे का, तर त्या बाबतीत आपण ब्लॉग बनवणार आहे आजपासून. तर आपला ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल. आपण चांगला कंटेंट तयार करण्याचा प्रयत्न करणार आहेच. तर तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्रायबर करून टाका. तर आजचं पहिलाच ब्लॉग असणार आहे आपला. तर चला, आजचं जे आपण दिवसभरात काम करणार शेतीमध्ये ते दाखवणार तुम्हाला. तर चला. टाकी कुठे? टाकी, टाकी औषध मारायला देवर सांग काय बरं की. तर आपण टाकी घेतली आता औषध मारायला. तर आपल्याला आता मारायचं एक कोथमिरीला औषध. तर मित्रांनो, कष्टाचं फळ कधी ना कधी भेटतंच आहे. जेव्हा भेटन तेव्हा भेटन. आता सीताफळ आलेले आहे, तर सीताफळ खाऊन घ्या. हे बघा, हे आपलं जांबाचं झाड. तर आपण औषध नंतर मारणार आहे. तर आपण पहिलं गाईसाठी गवत घेऊन येऊ. चला. ओय राजा, आबा तो सोडासाठी कसे पाहते माझ्याकडे. हे बा, तो कसं पाहतो. कोण म्हणतो मग ते जनावर कळत नाही. माझा चाळ लागला त्यांना येताना, तर लगेच उठले खायासाठी. त्यांना वाटत सोडीन आता खायला. तर आता थोडंफार गवत आणू गाईला, मग दर्शक चारू त्याला घंटाभर. औषध नंतरच मारू आता. चला, येतो रे तिकडून नंतर. हे अशी अडचण आहे मित्रांनो, शेतकऱ्याचे कष्ट कधी कळणार सरकारला काय माहीत. हे बघा मित्रांनो, कसं पाणी झालेलं आहे, भरपूर पाणी झालेलं आहे. कशी सरकी पुरी पिवळी पडली बघा. तर शेतकऱ्याचा घास पुरा गेलेला आहे आल्याला.
मुश्किल झालेलं आहे शेतकऱ्याचं जगणं. निसर्ग साथ देत नाही, साथ दिली तर असं करतोय. आणि सरकार येते, सरकार चुपच बसतंय. त्यांना शेतकऱ्यांवर तर काही गरजच नाही. कसं पाणी झाले सगळे, असं पाणी झाल्यावर शेतकऱ्याचं कसं होईल? निसर्गाने जर साथ दिली ना तर सरकारच्या पुढं पण झुकायची गरज नाही आम्हाला. पण आता निसर्गच असा झालेला आहे की माणसंच बदलले तर निसर्गाचं काय घेऊन बसता, आहे की नाही? कलियुगातले माणसं अशी बदललेली सध्या, पैसा फेकन तमाशा देख अशी गती लोकांची. इथं काय करणार सरकार तरी काय करणार आहे? कवर लोक पैसे देणार कोणाला, कोणाला नाही, कोणाला कोणाला नाही. आणि सगळे दलाल लोकच आहे या कलियुगामध्ये. शेतकऱ्याचे मरण सध्या जास्त करून फक्त शेतकऱ्याचं. इथं व्यापारीवाले, व्यापारी हे ते बिझनेसवाले मालमत्ता खाऊन आबाद बंगल्यात झोपताय. आमच्यासारख्याचं मरण आहे शेतकऱ्याचं. खुर्चीवर बसून, AC रूममध्ये बसून आणि अशा वातावरणात उन्हात काम करून लय मोठा फरक आहे सेट. लोकांना मजाच वाटते शेती म्हणजे. शेती करणं काही सोपं नाही राहिलं भाऊ. सालाचे एकराला 1-1 लाख रुपये खर्च करायला लागतो, तेव्हा कुठे शेतीत उत्पन्न होतं 2 लाख रुपये सालाचं. अवघड काम आहे सगळे. शेतकऱ्याचे दिवस कधी येते ते काय माहीत बाबा, मुश्किल आहे. काय असं पाणी आहे बघा, पूर्ण सरकी लाल झाली. हे बघा कशी झाली सरकी सगळी. जो शेतकऱ्याचा जो तोंडाला घास जायचा तोच घास गेलेला आहे सध्या. प्रत्येक शेतकऱ्याने लाख लाख 2-2 लाखाचा खर्च मातीत घातलेला आहे. आता त्याच मातीतलं उत्पन्न येईल का नाही काहीच माहीत नाही, अवघड आहे. तर मित्रांनो गवत घेतलेलं आहे आता गाईला. तर आता निघायचं घराकडे. गाईला गवत टाकू, थोडंफार बैल चारू, मग दुसऱ्या कामाला लागू. तर चला मग.
तर मित्रांनो, गायला चारा टाकून आलो आहे. आता बैलांना चाराला सोडलेलं आहे. तर आता बैला चारून घराकडे जाणार आहे मी घंटाभरच्यात. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो, कारण उद्याचा जो ब्लॉग राहील, उद्या जे काम होईल ते उद्याच्या ब्लॉगमध्ये राहणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा आणि ब्लॉग आवडला तर शेअर पण करा. आणि मित्रांनो, 7 वर्षापासून आपला प्रयत्न चालू आहे, तर अजून काही सक्सेस नाही भेटलं, तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे आपल्याला. तर करा थोडंफार मदत, सपोर्ट करा थोडासा, तेवढंच आपण कसं तरी मदत होईल तर चांगलं काम होईल माझ्या. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय.